सकाळी 9 ते 11 आणि दुपारी 4 ते 8 या वेळेमध्ये दर 7 मिनिटाला मेट्रो अशी सेवा पुणे मेट्रोतर्फे पुरवण्यात येत आहे. आता दिनांक 15 ऑगस्टपासून पुणे मेट्रो गर्दीच्या वेळेस दर 6 मिनिटाला सेवा पुरवण्यात येणार आहे. विना गर्दीच्या वेळी मात्र दर 10 मिनिटाला एक मेट्रो असणार आहे. सध्या पुणे मेट्रोच्या दोन्ही मार्गिका मिळून 490 फेऱ्यांद्वारे मेट्रो सेवा पुरवत आहे. दर 6 मिनिटाला मेट्रो सेवेमुळे अधिक 64 फेऱ्या वाढणार आहेत. त्यामुळे उद्यापासून एकूण फेऱ्या 554 होणार आहेत. अधिकच्या 64 फेऱ्यांमुळे प्रवाशांना गर्दीचा सामना करावा लागणार नाही. दर 6 मिनिटाला मेट्रो चालवण्यास मेट्रो 2 महिन्यांपासून प्रयत्नशील होती. त्या अनुषंगानं अनेक वेळा चाचण्या घेण्यात आल्या. सर्व तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. जुलै 2025 या महिन्यामध्ये मेट्रोला चांगला प्रतिसाद मिळाला असून दैनंदिन प्रवासी संख्या 1,92,000 पर्यंत वाढली आहे. ऑगस्ट 2025 मध्ये प्रवासी संख्येत सातत्यानं वाढ होताना दिसत आहे. ऑगस्टमध्ये प्रवाशांची सरासरी संख्या 2,13,620 इतकी आहे.
नमस्कार. पुणेकरांचं पहिल्या प्रथम मी खूप अभिनंदन करतो आणि आभारही मानतो की पुणेकरांनी पुणे मेट्रोला आपलं मानलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांनी पुण्याच्या मेट्रोचा वापर करायला सुरुवात केलेला आहे. आणि पुणेकरांची मागणी होत होती की आता पीक अवर्समध्ये गर्दी वाढत आहे आणि त्यामुळे पुण्याच्या मेट्रोमध्ये गर्दी कमी करण्यासाठी पुणे मेट्रोचे प्रयत्न सुरू होते. येत्या 15 ऑगस्टपासून आम्ही आत्ता जी सध्या आपण पीक अवर्समध्ये दर 7 मिनिटाला मेट्रो चालवतो, ती आता आपण फ्रिक्वेन्सी 7 मिनिटावरून 6 मिनिटावर करणार आहोत आणि त्यामुळे दिवसभरामध्ये आपण 490 जी रेव्हेन्यू ऑपरेशन्स दिवसभरामध्ये करत होतो, ती आता आपण 554 ऑपरेशन्स करणार आहोत. आणि त्यामुळे निश्चितपणे पीक अवर्समध्ये जी आपली मेट्रोमध्ये गर्दी होते ती कमी होण्यास मदत होणार आहे आणि नागरिकांना देखील 7 मिनिटाच्या ऐवजी दर 6 मिनिटाला पीक अवर्समध्ये मेट्रो उपलब्ध राहणार आहे. तर सगळ्या नागरिकांनी याची नोंद घ्यावी की 15 ऑगस्टपासून आता दर 6 मिनिटाला पीक अवर्समध्ये मेट्रो उपलब्ध राहील. धन्यवाद.